दर्शू. चला, या सर्वांनी, लाईव्ह चालू झालेली आहे. बघू मला ते.
या साईडला.
काय आहे?
म्हणजे निंजा स्टार आहे.
Ninja star.
नाही.
आमच्या दर्शूने निंजा स्टार बनवलं बघा, आत्ताच बनवलं मस्त.
एक साईड पेंट करायची.
अच्छा, एक साईड पेंट करायची आहे. कोणतरी एक आलेला आहे, कमेंट करा कोण आलेला आहे लाईव्हला. कुठला कलर देणार याला?
ह्याला पण व्हाईट.
व्हाईट.
म्हणजे हे पूर्ण पेपरने कलर करणार, पेपरने हे करणार आणि मग नंतर ब्लॅक ब्लॅक द्यायचं.
हा. अच्छा.
उद्या देणार आहे ब्लॅक. हे बघ.
वा.
असं फिरवायचं एकदम.
अच्छा, असं फिरवायसाठी बनवलं.
मस्त. हा. आणि काय?
Ninja technique.
निंजा के निंजाला ते म्हणजे ते जॅपनीज मध्ये किची.
काय म्हणतात?
किची.
अच्छा. नमस्कार, welcome, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. कोण कोण आलेलं आहे लाईव्हला कमेंट करा. झालं का सर्वांचं जेवण?
सहा जण.
जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं असेल तर लाईक करा आणि कमेंट पण करा. चला या पटापटा लाईव्हला, लाईव्ह चालू झालेली आहे. ज्यांचं ज्यांचं जेवण झालेलं आहे त्यांनी कमेंट करा आणि लाईक करा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. कमेंट करा कोण कोण आलेलं आहे लाईव्हला. राहुल कुमार दादा, हिंदी तेलुगा सुमित बागडी. राहुल दादा हाय, नमस्ते. कमेंट करा सर्वांनी, लाईक करा. जो कोणी चॅनलवरती पहिल्यांदा येईल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अविनाश हाय, हाय अविनाश दादा, स्वागत आहे लाईव्हला. केवल दादा नमस्कार, स्वागत आहे केवल दादा लाईव्हला. जय हिंद केवल दादा, जय हिंद. जेवण झालं का केवल दादा? अविनाश दादा जेवण झालं का? सुमित बागडी हाय.
त्यांना मी बघितलं का माझ्या
बघितलं बघितलं. इंस्टा पर मैसेज करना, आप मेरी आईडी है ऋषभ. नको नका बाबा. केवल दादा जेवण झालं का? कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा येणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अविनाश दादा बोलताय दिल्ली से हूँ जी, करना इंस्टा पर मैसेज.
मैं इंस्टा पर नहीं हूँ अविनाश भैया, मैं इंस्टा पे नहीं हूँ, मैं इंस्टा यूज़ नहीं करती. कोण कोण आहे लाईव्हला मेसेज करा आणि जेवण झालं का सांगा, लाईक पण करा. पहिल्यांदा येणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.